काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरातील विजय नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं गणेश फेस्टिवल, संस्कृत संवर्धन मंडळ, ब्राह्मण प्रतिष्ठान आणि पुरोहित संघ यांच्या वतीनं मालपाणी लॉन्स या ठिकाणी एक लक्ष श्री गणपती अथर्वशीर्ष आवर्तन पठणाचा कार्यक्रम आयोजित केला गेला. श्री गणपती अथर्वशीर्ष कार्यक्रमामध्ये संगमनेरमधील पंचवीस ते तीस शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक आणि शहरातील असंख्य नागरिकांनी सहभाग घेतला. प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्ष पठणात सहभाग घेतला. या कार्यक्रमानिमित्तानं माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांची देखील हजेरी होती. संस्थेचे chairman doctor Parag Saraf, vice chairman Vishal Jakhadi, सरव्यवस्थापक योगेश उपासनी आणि संचालक मंडळाच्या वतीनं दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमाविषयी संस्थेचे चेअरमन डॉक्टर पराग सराफ यांनी माहिती दिली, तर माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनीही मार्गदर्शन केलं.
प्रथमतः सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज विशेष आनंद होतोय की सलग विसाव्या वर्षी विजयनागरी पतसंस्था, पुरोहित संघ, ब्राह्मण प्रतिष्ठान, संस्कृत संवर्धन मंडळ, राजस्थान युवक मंडळ आणि मालपाणी परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक लक्ष गणपती अथर्व शीर्षाचा कार्यक्रम या ठिकाणी एकत्रितपणे सांघिकपणे करतो आहोत. आणि विजयनागरी पतसंस्था आर्थिक संस्था जरी असली तरी समाज कार्यात ती नेहमी अग्रगण्य राहिलेली आहे आणि म्हणून एक सामाजिक भान म्हणून सर्व समाजाचं सगळ्यांचं भलं व्हावं त्यासाठी आपण दरवर्षी हे सांघिक अथर्व शीर्षाचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेत असतो. अर्थात हे पूर्णपणे यशस्वी करण्यासाठी ज्या सगळ्या शाळा या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेल्या आहेत त्यांचे शिक्षक, त्यांचे प्राध्यापक, त्यांचे मुख्याध्यापक आणि सर्व संस्थाचालक त्यांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नाही. पुनश्च एकदा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
आपलं संगमनेर शहर आणि त्यातील विद्यार्थी खूप सर्वजण छान आहेत, खूप गोड आहेत, खूप ऐकतात, बसतात. आता सर्वांना वेगवेगळी बक्षिसं मिळालेली आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी छान प्रकारे गणपती अथर्वशीर्ष म्हटलं, पाठांतर स्पर्धेमध्ये आपण भाग घेतला आणि त्यामध्ये वेगवेगळी बक्षिसं आपण मिळवली. खरं तर लहानपणापासून आपण आर्थिक बचत ही शिकायला पाहिजे आणि त्यामुळं विजय नागरी पतसंस्थेने या ठिकाणी विद्यार्थ्यांना आर्थिक बचत ही माहीत व्हावी, आर्थिक बचत करावी, पैशाची उधळपट्टी करू नये, यासाठी सुंदर असा चांगल्या प्रकारचा एक संकल्प करून नवीन योजना या ठिकाणी चालू केलेली आहे. मी आता त्यांना अथर्व शीर्षामध्ये बक्षीस मिळालं त्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार मानते आणि पुढच्या वर्षी सर्वांनी अथर्व शीर्ष पाठ करून यावं, म्हणजे अजून बक्षिसं आपल्याला मिळतील. मी सर्वांना अभ्यासासाठी, शिक्षणासाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. आपल्या गणेश उत्सवाच्या, दसऱ्याच्या, दिवाळीच्या नुसता सगळा सण आपल्याकडे आहे. सर्वांच्या मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक लाख श्री गणपती अथर्वशीर्ष पठणानंतर श्री गणेशाची सामूहिक आरती झाली. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अथर्वशीर्ष पठणामध्ये सहभागी झालेल्या शाळा आणि विद्यालयांना सन्मानित केलं गेलं. या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने विद्यार्थी, नागरिक, शिक्षक सहभागी झाले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.